नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहतोय एक नवीन जाहिरात, दि रयत सेवक को-ऑपरेटिव्ह बँक लिमिटेड इथं जे कोणी उमेदवार दहावी उत्तीर्ण झालेले आहेत व जे उमेदवार साधे पदवीधर आहेत त्यांच्यासाठी सुद्धा सहाय्यक क्लर्क पद आणि शिपाई पदांकरता ही जाहिरात निघालेली आहे. दहावी उत्तीर्ण पदांकरता जे कोणी जॉब बघत आहेत तर अशा लोकांकरता ही एक आनंदाची बातमी आहे. दहावीवरती हा तुम्हाला जॉब आपण सांगत आहोत. तर मित्रांनो, या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून स्क्रीनवर दिसत असणाऱ्या सर्व काही नोकरी अपडेट्स आपल्यापर्यंत तात्काळ पोहोचतील. तर मित्रांनो बघा, सहाय्यक लिपिक असिस्टंट तेरा जागा आहेत आणि वयाची मर्यादा जी आहे ते बावीस वर्ष ते कमाल पस्तीस वर्ष आहे. आणि शिपाई पदाच्या एकूण चौदा जागा आहेत, त्याच्यामध्ये आपल्याला वयाची मर्यादा ही किमान एकवीस वर्ष ते कमाल तेहतीस वर्ष शिपाई पदाकरता ही मर्यादा दिलेली आहे. त्याच्याकरता क्वालिफिकेशन काय हवं आहे बघा, तर शिपाई पदाकरता ऑलरेडी मी सांगितलेलं आहे की दहावी उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. यासोबतच मराठी भाषेचं ज्ञान असणं सुद्धा आवश्यक आहे. याच्यामध्ये सहाय्यक लिपिक असिस्टंट हे जे पद आहे त्याच्यासाठी उमेदवार मान्यताप्राप्त विद्यापीठाचा पदवीधर असावा. याशिवाय M S C I T किंवा समतुल्य संगणक कोर्स प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. M S C I T किंवा संगणकाचं असणारं दुसरं एखादं एम एस सी आय टीच्या समतुल्य शासनमान्य कोर्स तुमचा कंप्लीट झालेला असावा. मराठी, हिंदी आणि इंग्रजी भाषेचं ज्ञान असणं आवश्यक आहे. तसेच लिपिक पदाचा अनुभव असल्यास प्राधान्य दिलं जाईल. मराठी, इंग्रजी टायपिंग हे जर आपल्याला येत असेल तर त्याला सुद्धा प्राधान्य दिलं जाईल. तर या पदाला जर अप्लाय करायचं असेल तर परीक्षा शुल्क सातशे पन्नास रुपये प्लस अठरा टक्के जीएसटी असेल आणि आपल्याला ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करावा लागेल. निवड प्रक्रिया ही ऑनलाईन परीक्षा होईल आणि मग त्यानंतर इंटरव्ह्यू होईल. तर ऑनलाईन शुल्क सादर करण्याची तसेच परीक्षा शुल्क भरायची वेबसाईट ही जी सातारा जिल्हा बँक असोसिएशनची जी वेबसाईट आहे W W W dot S Z N S B A L dot in ही आपल्याला ऑनलाईन अर्ज सादर करण्याची आणि परीक्षा शुल्क भरण्याची वेबसाईट आहे. तर ऑनलाईन अर्ज सादर करण्याची सुरुवात ही कालपासून झालेली आहे आणि चोवीस सप्टेंबर ही शेवटची तारीख आहे. तर वेबसाईट ज्याच्यावर ही जाहिरात आहे ती वेबसाईट सुद्धा आपण सांगितलेली आहे. तर आजच्या या जाहिरातीमध्ये आज आपण इथंच थांबतोय. अशा नवनवीन जाहिरातींकरता आपला चॅनल अजूनही कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.